आज अकोला जिल्ह्यात महानगरपालिका अंडरमध्ये हद्दीत येणारी स्वाती इंडस्ट्री या कंपनीमध्ये सत्तर ते ऐंशी कामगार या ठिकाणी काम करतात. आज अचानक दहा ते पंधरा कामगारांना काहीही नोटीस नसताना कामावरून काढले आणि हे कामावरून काढत असताना आज मी या ठिकाणी मागणी केली की एकाही कामगारांना कोणीही जरी कामावरून काढीन तर मोठा परिणाम वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. हे कंपनी मूळ झारखंडची कंपनी आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आज मराठी माणसाला या ठिकाणी काम करण्यापासून वंचित ठेवायचं काम या ठिकाणी चालू आहे. मोठा भ्रष्टाचार या कंपनीत आज होताना आपल्याला दिसत आहे. हे कामगार घरोघरी जाऊन टॅक्स गोळा करून, दुकानाचा टॅक्स गोळा करून, नळ टॅक्स गोळा करून या कंपनीच्या हवाली लाखो करोडो रुपये देतात, पण तरी सुद्धा या कामगारांचे पगार आज वेळेवर होत नाहीत. तीन तीन महिने या कामगारांना पगार दिला जात नाही, यांना पी एफ दिला जात नाही. मोठा यात भ्रष्टाचार आज अकोला जिल्ह्यात होत आहे. आम्ही अकोल्या अकोल्याकर वासियांना आम्ही जागृत व्हा हा इशारा करतो की मोठा भ्रष्टाचार आज टॅक्स विभागात चालू आहे. आज प्रत्येक घराला दुप्पट टॅक्स वाढून आलं तरी सुद्धा आम्हाला आज टॅक्स वाढून आलं तरी सुद्धा आम्हाला यावर कोणी जबाब द्यायला तयार नाही. यात नेमकं कोण कोण कोणते कोणते राजकीय पक्ष यात आपली पोळी भाजत आहे हे सुद्धा आज मोठी आपण सगळ्यांनी माहिती करून घेतली पाहिजेत आणि हा भ्रष्टाचार आपण उघडकास केला पाहिजे. हे कामगार दिवस रात्र या ठिकाणी काम करून या कामगारांना यांच्या स्वतःच्या हक्काची सुद्धा यायला मजुरी भेटत नाही, पगार भेटत नाही. दोन दोन तीन तीन महिने यांना काम करावं लागते, पगार भेटत नाही आणि लाखो रुपये हे गोळा करून या कंपनीच्या घशात टाकतात. नेमका हा पैसा कुठे जाते याचा.